परभणीमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करून अल्पवयीन तरुणीला ब्लॅकमेल करून तिच्यावर अत्याचार करण्यात आलाय. परभणीच्या सेलूमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. तरुणीच्या शेजारी राहणाऱ्या शिक्षकानं कपडे बदलतानाचा व्हिडिओ चोरून काढला. यानंतर तिला वारंवार धमकावत तिच्यावर अत्याचार केला. याच तरुणीचा AI तंत्रज्ञानाचा वापर करून फोटो तयार करून तिला धमकावत तिच्यावर अत्याचार केले. या प्रकरणी अल्पवयीन मुलीसह त्याच्या साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शिक्षकासह 3 तरुणांवर पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
3 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. एक विधी संघर्ष बालक आहे आणि तिघांविरुद्धही कठोर कारवाई करण्यात येत आहे. यात विशेष पथकाची स्थापना करण्यात आलेली असून पथकात सायबरपासून ते cyber forensic, forensic team, cyber team, त्याच पद्धतीने महिला अधिकारी यांचा समावेश असेल आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सेलू यांच्या नेतृत्वाखाली ही टीम काम करणार आहे आणि याचा पूर्ण सखोल तपास करून आरोपींविरुद्ध कठोर कारवाई या ठिकाणी केली जात आहे.
आणि आता सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा महाराष्ट्र लाईव्ह सुपरफास्टमध्ये.